Bala Nandgaonkar या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की निवडणुकीनंतर शेवटी आपला तो आपलाच, मनसे भाजपला वेळप्रसंगी कधीच पाठिंबा देणार नाही, पण शिवसेनेला जर 10-15 नगरसेवकांची गरज पडली महापौरपदासाठी तर मनसे शिवसेनेला मदत करेल.
नाही, असल्या कोणत्या नाही, असल्या कुठच्याही गोष्टी ह्याचा निर्णय अंतिम मी घेतो, बाकी कोणी नाही घेत. ह्या विषयात बाकी कोणी बोलायचं पण नाही.
तुमच्यावर तुमच्या काकांचा खूप प्रभाव आहे आणि बाळासाहेबांकडनं अनेक गोष्टी तुम्ही शिकलात. मग आदित्य बरोबरचं तुमचं नातं कसं, याचं कायम कुतूहल वाटतं आम्हाला.
मग उद्धवचा मुलगा काय नातं, काका पुतण्याचं
काका, हा काकांचं काका पुतण्या.
सर.
नाही. हे आम्ही असं काही हे जे सगळे वाद असतात, हे वाद हे काही गोष्टींचे राजकीय वाद असतील किंवा काही असतील, याचा कुटुंबाशी काही संबंध नसतो. अशी कुठची गोष्ट नसते आणि कधी ते ठेवू पण नाही कोणी.